जो दिसतो डोंगर तो आहे बरोबर माउंट आबू. पूरा रातभर नींद निकाला.
जी जी सर.
एक नंबर होटल है आपका. होटल का नाम क्या?
Thank you sir. Hotel Mount Bilwa, hotel MB।
तुम्ही मराठी दादा बोलता?
मराठी येतं ना मला, फुल मराठी.
फुल मराठी.
मराठी, मारवाडी, गुजराती, बाडमराठी भाषा मला सर्व.
I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Yo, I got a lot of shit to say, so I'ma do this every day.
त्यांच्या राज्यामध्ये त्यांची छेड काढून फायदा नाही. आता आपल्या तिकडे कुठेतरी कुठेतरी पुढे कुदवतील साईडला. माहिती तुम्ही मला कमेंट करणार राजस्थानमध्ये गेलोय आणि तू डालबाटी ना खाल्ली. तीच आहे बरोबर अमृतसर जामनगर एक्सप्रेस हायवे. गुजरातमधनं डायरेक्टली हरियाणामध्ये आलो, राजस्थानमधनं प्रवास करत. नमस्कार, गुड मॉर्निंग, शिव सकाळ भावानं. आपल्या तिसऱ्या भागामध्ये तुमचं सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. चांगली एकदम मस्त की झोप झाली आहे. आणि हे बघा चांगला हॉटेल वगैरे आम्ही आमची फायनली तयारी वगैरे सगळे झालेली आहे. अंघोळ वगैरे दोघांनी करून घेतली आहे. हे बघा आपली व्हिडिओ ही डाउनलोडला टाकली आहे. चला आपला प्रवास आता इथनं बरोबर राजस्थानमधनं आपण चालू करतो आहे. बरं आपण चांगला हॉटेल आहे, या हॉटेलवरती आम्ही थांबलेलो. रात्रभर चांगली आमची झोप झाली आहे. सकाळी 6 वाजता उठलेलो मी जरा व्हिडिओ एडिट करायला. व्हिडिओ एडिट वगैरे सगळी झाली. आता वाजलेत बरं 8:30 8:45 झालेत. तर निघायची तयारी. आता इथून डायरेक्टली हरियाणा बॉर्डरच्या आतमध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे. हरियाणा बॉर्डरमधनं साधारण 70 किलोमीटरवरती आपले जे लोकेशन आहेत तर त्या ठिकाणी आपल्याला पोचायचं आज रात्रीपर्यंत. आता वाजलेत 8:45, 750 किलोमीटरचा आपला प्रवास आहे हरियाणा बॉर्डरपर्यंत. तर चला मग आपण या भागाला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा भावांनो. डायरेक्ट निघूया, डायरेक्टली चहा पिऊन खालना डायरेक्टली आपल्या गाडीजवळ, कारण गाडीसुद्धा आपण बघितली नाही, कारण भीती वाटत होती एका जे वेगळ्या राज्यामध्ये आपण आहे आणि गाडी आपण साईडला लावतो एकाच ठिकाणी आणि आपण गाडीमध्ये सुद्धा नाही. रात्रभर जरा मला विचार येत होता, पण बघूया आता खाली जाऊन गाडी कशी येते. चला हे बघा आम्ही हॉटेलमधनं बाहेर पडलो. हा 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 भावा नो, माझी नवलाई, माझी स्वामी माऊली बघा. पहिला पाठी जाऊन चेक करूया बाबा कसं आहे. Okay, everything okay. तर भावानं हे बघा ह्या ठिकाणी आपले बॅगावर सगळे आतमध्ये टाकून दिलेत, कारण ते बघा आपली गाडी खाली झालेली आहे अर्धी. आता हे सगळं आहे तो सगळं पंजाबचा मटेरियल आहे. आणि आपण ज्या हॉटेलमध्ये थांबलेलो काल, माउंट विला, आणि या हॉटेलचे जे मालक आहेत, सर आपका नाम क्या?
मेरा नाम हितेंद्र सिंह है, मैं आबू रोड से ही बिलोंग करता हूँ।
हाँ, अच्छा
और ये होटल जो है पालनपुर अहमदाबाद से होते हुए सिरोही अजमेर जाने वाले रूट पर हाईवे पे, यहाँ से करीब करीब 15 किलोमीटर यहाँ से है।
अच्छा, ये मतलब ये बॉर्डर अभी क्या कितना लंबा है बॉर्डर है?
जी जी जी।
तो ये अभी ये होटल का मतलब कभी चालू हुआ है?
ये लगभग इसको 7 वर्ष, 7 साल हो चुके हैं।
7 साल हो गया. अच्छा, एकदम मैं तो अभी अंदर गया तो एकदम एकदम एक नंबर था, रूम वगैरह सब अच्छा था, एकदम क्लीन.
जी जी जी। हमारी कोशिश ये रहती है कि कस्टमर को किसी प्रकार की जो है समस्या ना हो सर्विस को लेके, तो ये हमारा हमेशा।
अच्छा, सही बात है। अगर जो कोई आने वाला बंदा है तो इधर रात को जब 24 आवर गाड़ी चलाता है तो एक ऐसा देखता है कि अब एक अच्छा सा होटल देखो और यहाँ पे किधर सो आजा, आराम से सो जाओ।
जी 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 हाँ जी जी जी
वैसा भी हम लोग ने सेम ऐसे ही किया, हम लोग ने पूरा रात भर नींद निकाला।
जी हाँ जी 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 सर, ji thank you thank you sir.
एक नंबर होटल है आपका। होटल का नाम क्या?
Hotel Mount Bilwa, hotel MB, short name hotel MB।
अच्छा, अगर यहाँ पे आना है तो आपका कॉन्टैक्ट नंबर?
Ji, contact number 8107784486।
हाँ, अच्छा, और कुछ मेरे थ्रू आएगा तो कुछ कम हो सकता है यहाँ पे?
जी जी बिल्कुल बिल्कुल, हमारी तो कोशिश रहेगी सर।
चलो, thank you so much.
Customer जो है।
ऐसा ही बढ़त रहो और अच्छा लगा मेरे को मिलके।
जी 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 जी, आइएगा सर।
तर भावानो खरंच खूप छान हॉटेल आहे. आणि आता हे बघा, हे आपले सगळे हे दादासुद्धा आपले फॅमिली मेंबर्स आलेले आहेत. तर चला बाकीची वार्तावर आपण करूया, पण खूप छान वाटलं इथे राहून आणि एवढं भारी वाटतं ना, फ्रेश, खूप छान म्हणजे छान आहे.
तो बहुत पाली से।
तर चहा वगैरे पिऊ आणि पटकन निघूया. चला फायनली बघा निघालो आम्ही जिथे आराम केला तिथनं. आणि आपल्याला बघा ह्या मार्गे आपल्याला बाहेर पडायचं आहे. असं आहे भावांनो राजस्थान. आणि तो बघा त्या साईडला जो दिसतो डोंगर तो आहे बरोबर माउंट आबू. हे बघा तिथे सुद्धा तुम्हाला दिसते माउंट आबूचा तो सगळा हा पूर्ण इलाका आहे, पहाडी इलाका.
गुजरात राजस्थानचा सर्वात उंच ठिकाण.
राजस्थानचा सगळ्यात उंच डोंगर तो म्हणजे बघा माउंट आबू त्या साईडला दिसतोय. मला या उन्हामध्ये दिसणार नाही. तर चला मग भावानो, राजस्थानसाठी तुमची आवडती कमेंट करा. तुम्हाला पहिल्यांदा तुम्ही आला असाल किंवा नाही आला असाल, मी सुद्धा पहिल्यांदा आलो आहे राजस्थानमध्ये. हा जो एरिया आहे तो माउंट आबू, राजस्थान. भाऊ भावानो, जोधपूर 213, जयपूर 439 आणि उदयपूर फक्त 106. काय म्हणता हो, जरासा रस्ता खराब आहे पण हा रस्ता मला असं वाटते हायवेज आहे उदयपूरपर्यंत. कारण आपल्याला उदयपूर होऊन आपल्याला पालीवर डायरेक्टली आपल्याला तो मेन हायवे पकडायचा आहे. हे बघा फायनली आपण या टोलवरती पोचलो आहे आणि या सिटीचं नाव आहे बरोबर काचोली आणि या टोलचं नाव आहे उडवारिया टोल. तर चला पहिला टोल राजस्थानमधला आपण करूया क्लिअर. सकाळ सकाळ टोल भरूया, बरोबर 50 रुपये काहीतरी टोल आहे आपला कार लेनचा, आपला फास्टॅग आहे म्हणून. पण बघा हे बघा या राईटच्या ब्रिजवरती टाकलेली आणि तो रस्ता टाकतो तो डायरेक्टली इलाहाबादला. बरोबर अर्धा किलोमीटर बरोबर पाठीमागे रिवर्स आलो. त्याच्यानंतर बघा हा रोड आम्ही पकडला डायरेक्टली सिरोही. त्याच्यानंतर मग त्याच्या आधी आपल्याला उदयपूर, त्यानंतर पाली, मग तिथून आपल्याला पुढचा प्रवास. मोठ्या गाड्या चालतात ते बघा नागालँडच्या वगैरे आणि सगळे कंटेनर. कुछ तो बात है भाई पंजाब में. हो नो टर्नल बघा, पहिला टर्नल लागलेला आपल्याला राजस्थानमधला. या टर्नलचं नाव गाव काय आपल्याला माहीत नाही, पण भावानो एक नंबर गेला बघा टर्नल. त्या साईडचा जाय. हळू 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 कारण बघता बघता आमचा बर्नल व्हायचा. बघा मित्रांनो, थोडीशी गाडी आपडली तर ठीक आहे, काय असं रस्त्यामध्ये तुम्हाला माहिती आहे काय ना काहीतरी असं होत असते. बघा मित्रांनो, हा जो घाट आहे तो नॉर्मली असा छोटासाच घाट आहे, पण दिसायला किती छान वाटतं बघा नाही. आणि हे सगळे बघा या साईडला, आणि ह्या साईडला बघा सुरोही, एक छोटासा सिटी आहे सुरोही. त्या सिटीच्या इथनं आपल्याला जायचं आहे. आणि मी थोडासा रेस्ट घेतले कारण माझे जरा एडिट चालू आहे. एडिट म्हणजे आपली फायनल झालेली व्हिडिओ, ती सुद्धा आपला थंबनेल वगैरे बनवून टायटल टाकायचं आहे. बघा तुम्हाला दाखवतो, हे सगळं सगळं केलेलं आहे. त्याला खूप वेळ लागतो, सगळं काय एकदम माहिती व्यवस्थित टाकायला लागते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. कारण त्यासाठी जरा हे बघा महेश दादा बसला स्टेअरिंगवरती. आता 10 मिनटं झाली. कसा वाटतो तुला हा रोड?
रोड भारी आहे.
भारी रोड आहे ना? पहिल्यांदा प्रवास पंजाबचा.
हो.
राजस्थानमध्ये तू गेलास ना पहिल्यांदा?
हो, गेलोय.
गेलास ना, पण असा पर्सनली गाडी चालवून नाही ना, जे पहिली ट्रिप असेल.
नाही नाही, गाडी नाही. हो.
चांगला एक्सपिरियन्स असेल मला असं वाटते तुला तरी रोडचा. तर बघूया. बघा मित्रांनो, हा घाट सेक्शन. <laughs> इथे त्यांच्या राज्यामध्ये त्यांची छेड काढून फायदा नाही. आता आपल्या तिकडे कुठेतरी कुठेतरी कुदवतील साईडला. <laughs> काय भरोसा नाही बा. आपल्या राज्यात आपण मस्ती करू शकतो, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये, पण दुसऱ्याच्या राज्यामध्ये तिकडे जाऊन त्यांच्यासारखंच आपल्याला म्हणजेच वागावं लागेल, कारण त्यांच्या गाड्यांबरोबर मस्ती करून फायदा नाही. पण हे बघा इथे बरोबर टोल आहे आणि या साईडला RTO आहे. तर आम्हाला काय तिकडे काय प्रॉब्लेम दिला नाही, पण ही गाडी पकडली आहे, 5 टन ओव्हरलोड आहे आणि आपली गाडी तिकडे पार्किंग केली आहे. हे बघा आपण इथं थांबलो चहा पियाला. कैसा कैसा चहा पियाला तू? कैसा चहा?
नाव सांगतायत त्यांचं.
10 रुपये चहा. तुमचं नाव काय?
प्रकाश टी. माझे नाव तर बाबूराम आहे. टी प्रकाश टी नामचे आहे.
अच्छा, प्रकाश टी स्टॉल.
स्टोर.
तुम्ही मराठी दादा बोलता?
मराठी येतं ना मला, फुल मराठी.
फुल मराठी? तुम्ही
मराठी, मारवाडी, गुजराती, बाडमराठी भाषा मला सर्व येतो.
सगळ्या भाषा येतात. मराठी कशी शिकलात? म्हणजे कुठे होतं मुंबईमध्ये?
गोल देवळ,
गोलदेवळीचे ते प्रॉपर मुंबईमध्ये?
प्रॉपर मुंबई, Chowpatty, gate of India.
अरे बाप रे बाप, चौपाटी, गिरगाव चौपाटी.
हो,
भाई हे गिरगावकर आहेत.
तिकडचं माणूस इकडे आलंय.
<laughs> भाऊ ॲक्च्युली राजस्थानमधलेच आहेत ते, पण नोकरीसाठी 35 वर्ष नोकरी केली या
तिकडे नोकरी केली 35 साल.
पण गावाला येऊन गावचा पेहराव नाही सोडला.
काकांनी. आणि अजून सुद्धा बघा भावानो, जे गावचा जो लुक आहे हा राजस्थानी, हे बघा
आता म्हातारा झाला होता, पहिले असं होतं.
नाही, पण लोक सोडून देतात.
अजून सुद्धा तो जो पेहराव
पेराव उमर झाली 68, 68.
68 साल, 68.
ओके.
आप मेरे तो पिताजी की उम्र के है चाचा.
नाही, हकीकत मजाक नाही.
नाही सही में भावानो खरं सांगतो, इथे आलं राजस्थान, मला असं वाटलं होतं की राजस्थानमध्ये कोण मराठी बोलेल, पण
हा खरा. नाही नाही, मराठी मला तुमच्या भाषावरती मला माहीत पडते की ते मराठी आहे.
चहासुद्धा लय भारी आहे आणि मामासुद्धा लय भारी आहेत.
ठीक आहे.
खरं सांगतो, आम्ही जरा थांबलेलो जरा वॉशरूमसाठी, पण महेश बोलला की आपण मस्त चहा वगैरे पिऊया.
हे आपला असे तुम्ही मथुरा.
तर महेश आता गाडी चालवत होता, आता मी चालवणार गाडी, कारण माझी जरा व्हिडिओ एडिट करायची होती, व्हिडिओ आता पोस्टसुद्धा केली.
नाही नाही, मथुरा आहे ना.
चला मग आपल्या प्रवासाला चालू करूया, कारण पुढे आपल्याला लागेल बरोबर पाली.
मथुरा इतना दूर है, फिर भी मला याद करतो की अंकल.
तर पहिल्यांदा आपला प्रवास सुखाचा, समृद्धीचा आणि आनंदाचा तुमच्या आशीर्वादाने होतोय, लक्षात ठेवा.
और हमने आणि रात्री 10 वाजता आले इथे, पिऊन गेले. बोल.
कारण तुम्ही जे माझ्या पाठीशी खंबीरपणे माझ्या भावासारखे, माझ्या काकांसारखे, वडिलांसारखे तुम्ही जे आहेत माझ्या उभे, ते माझ्यासाठी अजून काय पाहिजे.
पाहिजे म्हणजे कॉन्टॅक्ट असतो लोकांशी. कुठलीही भाषा आहे. मला पण ऐकलं ऐकलं बरं वाटलं, अरे बापरे, आज गुजरात पासून कोण नाही भेटला, तुम्ही भेटले, मराठी बोलताय, बरं वाटतं ना आपल्याला.
बस भावानो बस, एवढा फक्त आशीर्वाद ठेवा. तुमचा विजू तुम्हाला कुठपर्यंत नेतो बघा, तर तुम्ही तुम्हाला सगळं अख्खा भारत तुम्हाला दाखवेल. तर चला चहा पिऊन लगेच निघूया. हा बघा, जो आपण हा मेन हायवे आहे त्याच्यापासून आपण खाली आलो आणि खालना जायचा आपल्याला लेफ्ट मारायचा आहे. पाली सिटी पुढे आहे आणि हा जो मेन हायवे आहे, जो वरती ब्रिज चालला आहे, तो बरोबर अजमेर रोड आहे. हा डायरेक्टली अजमेरला जाईल. आपल्याला अजमेरवर काय करायचं नाही, डायरेक्टली इथं पालीमधनं सिटीच्या अगोदर बघा ही 500 मीटरवर आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. पुढचा लोकेशन I don't know, पण <laughs> गाडी जिथे जाईल तिकडे आपल्याला जायचं आहे. 110 मीटर. चला लेफ्ट घेऊया, घ्यायचा आहे आणि हा डायरेक्ट जाईल. हे बघा इथे बघा दिलेला आहे अबहोर 603, श्री गंगानगर 568, बिकानेर 322, जैसलमेर किती होता?
जैसलमेर. 322. जास्त होता.
जास्त होता. चला जाऊन दे, मग तुम्ही वाचला असेल तर मला कमेंट करा, कोणी कोणी वाचलं असेल ते.
हे काय रस्त्यावर काय, हे काय
तर चला, रोहत आहे 32, जोधपूर 76, अंबाला काय माहीत नाही. चला, हा सुद्धा आपला नवीन रोड आहे. तर प्रवास कधी केला नाही या रोडनी, पण मित्रांनो खरं सांगतो, राजस्थानमध्ये जेव्हापासून आपण एंट्री केली आहे तेव्हापासून मी जो हा प्रवास करतो या डांबरीकरणच्या रस्त्यावर ना भावांनो, एक नंबर रोड आहे राजस्थानमध्ये एंट्री केल्यापासून. कारण मला अजूनपर्यंत कुठचा कॉन्क्रीट रोडवर लागलेला नाही, कारण गाडीसाठी हा जो डांबरीकरणचा रोड आहे तो एकदम सेफ्टी असतो, कारण गाडीला सुद्धा काही जास्त इजा होत नाही, खूप छान होतो, गाडीसुद्धा चांगली चालते पाण्यासारखी, फक्त डिझेल टाकावं लागतं, लक्षात ठेवा. तर चला आपला प्रवास पुन्हा एकदा पंजाबपर्यंत.
झालाय.
भावानो बाबा टोल आलेला आहे, सडक परिवहन और राजमार्ग मंत्रालय, जोधपूर पाली एक्सप्रेसवे.
ते आपल्याला पण वाटतं ना असं त्याच्या हातात काय कला कमी आहे, पण त्याने काय नाही काय लागून
टोल किती आहे का माहीत नाही, पण भावानो रोडचा भावी रोडच्या हिशोबाने
काय बघू, बाहेर पडला तर चांगलं आहे. आज तुला आज
पैसे गेलेले काय प्रॉब्लेम येत नाही, पण रोड एक नंबर आहे कडा भावानो. हा बरोबर 55 रुपये टोल आहे.
काय बोलला
हे बघा चला म्हणजे आपले पैसे किती कट होतात? 55 होणार, कारण आपण आहे आपला कार लेनचा फास्टॅग आहे 2200 रुपयाचा, पण आतापर्यंत फक्त 1300 रुपये कट झाले आहेत.
हा तुला फोन केला असं बोलायचं. बोलून टाक, काय पर्याय नाही आता.
आता आलो आहे बरोबर राजस्थानच्या इथे जोधपूरच्या जवळपास आलेलो आहे.
बोल पण याच्यात. हा काय बोल. हा बोल, आता डोक्याचं निघून गेलं.
1300मध्ये विचार करा भावानो, बरोबर 1200 किलोमीटर गाडी रनिंग झालेली आहे आतापर्यंत.
मी अमयच्या लग्नाला बोलतो ना, म्हणून माझ्या लक्षात नाही आलं अमयचं लग्न झालंय.
राजस्थान भाऊ, राजस्थान. कोण कोण आपले फॅमिली मेंबर आहेत राजस्थानवाले त्यांनी कमेंट करा भावानो की हम भी है राजस्थान करके, आणि राजस्थानमध्ये कुठल्या गावात आहेत ते सुद्धा कमेंट करा, म्हणजे आपल्याला कळेल की आपले फॅमिली मेंबर राजस्थानमध्ये सुद्धा आहेत.
करायला लागेल. त्या दिवशीच माझा आणि मंगेशचं बोलणं झालं.
चलो बाय राजस्थान. बरोबर आता रोहतमध्ये आहे आणि ही सिटी आहे रोहतची.
I'm wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind.
No exit करतोय बघा आपण हा हायवे, आणि हा सरळ जो वरती ब्रिजवरनं जाईल रस्ता तो डायरेक्टली जोधपूर राजस्थान मित्रांनो. आणि इथं बरोबर आपल्याला 100 मीटरवरनं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. आपण बरोबर अजून 70 किलोमीटर आपल्याला हा जो हायवे आपल्याला पकडायचा आहे, आणि जो पुढे लागेल तो हायवे त्याचाही सुद्धा मला अजून नाव गाव पत्ता बित्ता काय माहीत नाही. <laughs> तर चला आपल्याला बघा ह्या जो लेफ्ट टर्न आहे तो लेफ्ट टर्न पकडून आपल्याला आतमध्ये शिरायचा आहे. हा इथला जो रोड आहे तो कसा काय माहीत नाही बघा, मोठ्या त्या गाड्या चालतात म्हणजे भावानो हा रोड खरंच चांगला असेल. हे बघा इथे लिहिलं आहे जयपूर, जैसलमेर आणि जोधपूर. चला इथनं बघा लेफ्ट घेऊ आणि डायरेक्टली बघा या रस्त्याला जाऊ पुढे. चला पोचलोय तिवरीवर सगळं क्रॉस करून आता आपण ओसियाला पोचलोय. आणि इथं बघा, बाप रे बाप, भावानो इथं कुठेतरी चांगला देवस्थान आहे, मंदिर आहे का माहीत नाही, कमेंट करून सांगा जो या राज्यामध्ये राहतो त्या. एवढा मोठा मंदिर पहिल्यांदा बघितला बघा ना भावनो, खूप मोठा आहे, खूप म्हणजे खूप मोठा आहे. आणि त्याची एंट्रन्स बघा, या ठिकाणी एंट्रन्स आहे प्राचीन काली आहे. हा या साईडला पण आहे. वाव. चला भावानो, तर आता वाजले तर भरपूर आणि सकाळपासून काय खाल्ला नाही, नाश्ता सुद्धा नाही, फक्त चहा प्यायलेलो आपल्या त्या हॉटेल म्हणा जिथे आपण थांबलो तिकडे. त्याला काहीतरी काहीतरी खाऊन घेऊया, भूक लागली भरपूर. चला भावानो, हे बघा बरोबर आपण ओसिया ही सिटी सोडली आहे आणि जस्ट हे बघा इथे समोर बरोबर हा आपला हायवे जामनगर आणि डायरेक्टली अमृतसर, इथून सरळ हायवे लागेल आपल्याला पुढे बरोबर 13 किलोमीटर होती. बरोबर थांबलो जेवायला, कारण भावानो वाजले जातं बरोबर साधारण 4 गुजरातमध्ये सुद्धा आम्ही 5:30 ते 6ला जेवलेलो, कारण जरा टाईम कव्हर करत होता. पण चला जाऊया पहिला जेवायला भावांनो, भूक लागली भरपूर. मित्रांनो हे बघा आपलं जेवण आलेलं. काय बाबा आपण मागवलं आहे?
पनीर मसाला.
टिक पनीर मसाला. भावानो हे बघा पनीर मसाला स्पेशली. आणि अहमदाबादमध्ये सुद्धा आम्ही जेवलेलो बरोबर, तुम्हाला माहितीच आहे 5:45 का 5:30ला.
आज पण ती झालं.
आज पण ती झालं आहे आमची. जरा टायमिंग कव्हर करायच्या हिशोबात आम्ही जातो आणि मग जेवायचं विसरून जातो.
तर रात्री बघू पुढे.
हे बघा ही चपाती बघा राजस्थानी. ॲक्च्युली खूप इच्छा आहे आणि मला माहिती आहे तुम्ही मला कमेंट करणार की गुजरात राजस्थानमध्ये गेलो आहे आणि तू दालबाटी नाही खाल्ली.
5-6 चपाती
दालबाटी खायचा आम्हाला म्हणजे विषयच नाही आला, म्हणजे आम्ही कुठे थांबू शकलो नाही. तर जेव्हा जेव्हा दालबाटी खाईल तर 100% तुमच्यापर्यंत मी सांगेल की दालबाटी कशी आहे. तुम्ही पहिल्यांदा खाणार दालबाटी. चला पहिलं जेवून घेऊया. कसं आहे?
हाय.
छान आहे, मस्त जेवण. बघूया आपण सुद्धा ट्राय करूया. ठीक आहे. खराब आहे राजस्थान भाऊ, राजस्थानची थंडी लय बेकार आहे भाऊ, लय मजा लय. चला जेवून पटकन निघूया आपल्या प्रवासाला. चला भावानो मस्तपैकी जेवून बिवून निघालो आणि त्या पोचले बघा कुठे. हा जो तुम्हाला वरती जो ब्रिज दिसतोय तो ब्रिज आहे बरोबर अमृतसर जामनगर एक्सप्रेस हायवे. हे बघा आपल्याला ह्या इथनं जायचं आहे आणि बघा इथनं आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचं आहे. बघा इथं हा लेफ्ट टर्न झाला, इथं लेफ्ट टर्न बनवून आपल्या असा गोल फिरून आपल्याला त्या एक्सप्रेस हायवेला यायचं आहे. मित्रांनो पहिल्यांदा आपण जर्नी करणार आहे अमृतसर जामनगर हायवे. कसा आहे ते सगळं तुम्हाला आता गेल्यावरती समजेल, टोल वगैरे सगळं काय, जेणेकरून तुम्ही कधी आलात तर तुम्हाला सोयीस्कर पडेल हा एक्सप्रेस हायवे. कारण भावानो राजस्थानचा रोड आता इथपर्यंत तर लय भारी होता, कुठेच काय खड्डे वगैरे जास्त नाही आहेत. एक्सप्रेस हायवे मित्रांनो, हा जो एक्सप्रेस हायवे आहे डायरेक्टली राजस्थान आणि हरियाणा बॉर्डरच्या बरोबर तिकडे पोहोचेल, म्हणजेच 390 किलोमीटरचा हा हायवे. बघा मित्रांनो त्या साईडला सुद्धा जाण्यासाठी, या साईडला इथून तिकडे जाण्यासाठी. कसा वाटला मित्रांनो हा एक्सप्रेस हायवे 390 किलोमीटरचा? मित्रांनो कमेंट करून सांगा. पुढे बघा, पुढे सुद्धा पहिला टोल आहे. आता इथे टोलचा सुद्धा आपल्याला काय एवढा अंदाज नाही किती रुपये जातील किती नाही. प्रवास तर पहिल्यांदा, एक्सपिरियन्स सुद्धा आपल्याला पहिल्यांदा येणार आहे. चला मग, टोल बंद आहे वाटतं मला, असं वाटतं रस्त्याचं काम चालू आहे त्याच्यामुळे पुढे टोल I think बंद आहे. हो बंद आहे. चला भावानो हायवेला तर आलो, टोल सुद्धा दिलाय. अमृतसर 627, बिकानेर 132, जामनगर 644, पचंदरा.
वरून वरून
काहीतरी 75 काहीतरी वेगळा काहीतरी किती किलोमीटर का माहीत नाही, पण चला इथून टोटल आपल्याला 6 टोल लागतील या हायवेवरती. आपण तिकडे विचारपूस केली बॉर्डरपर्यंत 6 टोल. आता किती आहेत का माहीत नाही, ते सगळं तुम्हाला मी पुढे करते, सगळं तुम्हाला कॅल्क्युलेशन करेलच. चला संध्याकाळ आता झाली आहे, पण नॉर्मली बघा ह्या साईडला जे छोटे छोटे डोंगर आहेत, छोटे छोटेसे सगळे पूर्ण वाळूचे आहेत. भावनो आपण बिकानेरला पोहोचलोय. हा बघा या साईडला लेफ्ट साईडला तिथे टोलचं एक्झिट आहे, ते बिकानेरच्या सिटीमध्ये जाईल. मग जाऊया तिसऱ्या आपल्या राज्यामध्ये. त्या राज्याचं नाव आहे हरियाणा. फक्त काहीच तासांमध्ये आपण पोहोचू आपण डायरेक्टली हरियाणामध्ये, कारण हरियाणाची आपल्याला टीपी सुद्धा काढायची आहे. चला फायनल टीपीवर काढून घेऊया, कारण हरियाणाची टीपी आहे 850 रुपये, ती सुद्धा आपण ऑनलाईन काढणार आहे. तर पहिला टीपी काढून घेऊया, त्याच्यानंतर आपल्याला हरियाणाच्या आतमध्ये आपल्याला एंट्री करावं लागेल, कारण अजूनपर्यंत आपल्याला राजस्थानमध्ये कुठे काय आडवा वगैरे काय केलेलं नाही पोलिसांनी. गुजरातमध्ये सुद्धा आपला चांगला प्रवास झालेला असा पण दोन्ही राज्यातना, गुजरात आणि राजस्थानमधना. तर चला भावानो आपण बघा या हायवेला थांबलोय.
मे बी पण लांबच
प्रॉब्लेम असा झाला आहे, सुरुवातीपासून आम्ही या एक्सप्रेस हायवेला चाललोय, बरोबर 397 किलोमीटरचा हा हायवे आहे, एकही सुद्धा पेट्रोल लागला नाही.
197
आणि मला विश्वास होता की जरा गाडी जाईल बघा, आता फक्त जेमतेम
40 50-60 किलोमीटर.
100 किलोमीटर जाऊ शकते, पण इथून बरोबर 197 किलोमीटर बॉर्डर पूर्ण फसलो आता मी या हायवेला, कारण डिझेल टाकल्याशिवाय तर कुठे जाऊ शकतो.
शिट, वर दाखवते वेळ बॉर्डरच्या पण पुढे आहे.
आता इथे बरोबर एक एक्झिट आहे, हा बघा हा एक्झिट. ॲक्च्युली मला आता डबल टोल भरावा लागेल, जे काय असेल ते आता आपल्याला करावं लागेल. तर काय करा शेवटी जिथे ते जावं लागणार.
एक्झिट घेऊनच जाऊया चला.
इथे बरोबर 4 किलोमीटर होती एक पंप आहे, घुसूया. आता काय करणार शेवटी डबल टोल भरूया. बोलतात चांगली ट्रिप झाली, पण आता जवळजवळ आलो आणि कल्याण झाला. चला बघा पहिला डिझेल तर बाबा टाकला पाहिजे, काय डिझेल टाकल्याशिवाय आपण गाडी पुढे जाऊ शकत नाही. आणि पुढेपर्यंत बघतोय मी पेट्रोल पंप एक पण नाही, एक पण जे एक पण नाही. चला कसं ते जाऊ आपण बाहेर, एक्झिट करू आणि जाऊन तिकडे डिझेल पंप टाकू. चला हा बघा बरोबर 7 किलोमीटरवरती आलो. स्वामींच्या आशीर्वादाने हा भेटला आपल्याला पेट्रोल पंप. देव तारी त्याला कोण मारी, ॲक्च्युली खरी गोष्ट आहे, कारण देवाकडे साकडं घातलेली की आम्हाला भेटून द्यावा पंप. शेवटी एक्सप्रेस हायवे खाली उतरलो, टोल एक्स्ट्रा भरला. आता परत जाताना अजून एकदा भरायचा आहे. टोल गेला तर काय प्रॉब्लेम नाही, पण आता हायवे भरपूर आपल्याला मेन हरियाणा बॉर्डरपर्यंत आपल्याला भरपूर लांब जायचं, त्याच्यामुळे विचार केला की नाही कुठे मध्ये त्रास देण्यापेक्षा डिझेल भरून जावे. बघा डिझेलला गाडी लावली नाही ते बरोबर 91 रुपये त्याचं डिझेल टाकूया आणि जाऊया. भाऊ खरं सांगतो, कारण आपल्याला 12:30 टाईम दाखवतो आहे, बरोबर बॉर्डरला पोचायचा. काही पण करून आज टीपीसुद्धा अजून काढलेली नाही. आता एजंटला फोन करतो आणि टीपी काढून घेतो. चला पहिले हे बघा आपण डिझेल टाकून बरोबर 4 पॉईंट आलेले. चला अजून बरोबर इथनं हनुमानगड आहे 70 किलोमीटर. मंडळींनो आता बरोबर इथनं कोल्हा गेला. कोल्हाला म्हणजे इथनं एक गाव आहे छोटासा आणि इथनं बरोबर लेफ्ट साईडला हनुमानगड आहे, म्हणजेच राजस्थानचा एक शेवटचा छोटासा गाव आहे, त्याला म्हणतात हनुमानगड. आणि बरोबर आता बरोबर इथनं 25 किलोमीटर ती बॉर्डर लागेल, ती म्हणजे आपल्या राजस्थान हरियाणाची. जाम म्हणजे जाम झोप येते आणि खूप दमलो आहे. तर चला पहिला बॉर्डरच्या आतमध्ये जाऊया आणि मस्त जरा पुढे चांगला धाबा बघूया. चला अनु हा बघा हा सगळ्यात शेवटचा टोल, बरोबर 392 किलोमीटर नंतर हा टोल लागला आहे. आता किती पैसे कटिंग होईल का माहीत नाही, पण हे बघा आपला नंबर तर झालेला आहे इथे फायनली. एक सुद्धा हायवेवरती डिझेल पंप नाही आहे, कारण डिझेल टाकायला आम्हाला आतमध्ये जावं लागला. आता हा मला असं वाटतं हायवे इथे मला वाटते क्लोज झालेला आहे, पण हाच रस्ता आपल्याला पुढे जाईल डायरेक्टली आपल्या हरियाणामध्ये. चला तर भावांनो फायनली बघा आपण राजस्थान सोडून आता बरोबर हरियाणामध्ये बघा एंट्री केलेली आहे. ही सगळी हरियाणाची सगळा हे बघा या साईडला सुद्धा एंट्री झालेली आपली हरियाणामध्ये. आता इथं बघा जरा एक लेफ्टला काय ते हाय वाटतं इथे थांबायला हाय. थंडी भावानो एवढी, भावानो जाम म्हणजे जाम झोप येते आता. आणि इथे बरोबर टेम्परेचर आहे 11. बाबा बाबा आपण हरियाणामध्ये, मी गुजरातमधनं डायरेक्टली हरियाणामध्ये आलो राजस्थानमधनं प्रवास करत, आणि खूप छान मजा आली. आणि आता एवढी झोप आली ना, एवढी झोप खूप म्हणजे खूप. आता आपल्या इथनं बरोबर साधारण अर्धा तासावरती पंजाब बॉर्डर आपल्याला चालू होईल, पण आपण आता का जाणार नाही, आपण जरा मस्त काय आराम करूया, कारण मला खूप म्हणजे खूप झोप येते. कारण सकाळी आपण निघालेलो बरोबर 8:30 वाजता, 9 वाजता आपण गाडी काढलेली हॉटेलमधनं राजस्थानच्या बॉर्डरवरनं. तर चला आराम करूया आणि भेटूया लगेच दुसऱ्या भागामध्ये. चला बाय बाय.